नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कोणती रेसिपी दाखवणार नाही, तर आज ना खूप असा खराब झालेला लोखंडी तवा कसा स्वच्छ करायचा तो दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता माझा लोखंडी तवा बरेच दिवस झालं घाई गडबडीत मी दररोज फक्त आपलं घासणीनं घासायचं आणि तसंच यूज करायची, त्याचा वापर करायची, असं जास्त क्लीन केलेला नव्हता. तो खूप खराब झाला आहे, असं तेलकट ते पण झालेलं आहे. तर मग त्यासाठी मी काय केलं, तवा गॅसवर ठेवून एक दोन तीन मिनटं गरम केला, चांगला गॅस बंद केला आणि आता गरम तव्यावर ना सुरुवातीला एक अर्ध लिंबू पिळलं आणि त्याच्यावरनं मी आपला खाण्याचा सोडा असतो का तो सोडा आणि मीठ टाकलं आणि त्या लिंबाचे जे साल असतं का त्याच्या खाली सालीनं घासलं त्याला. तर गरम तवा असल्यामुळे ते अर्ध्या लिंबाचा रस थोडाच रस होता त्याच्यामुळे तो आटून गेला तेवढा रस, म्हणून मी आणखीन दुसरा अर्ध लिंबू होतं का ते आणखीन पिळलं त्याच्यावरती. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे, म्हणजे आतापर्यंत एक लिंबू सोडा आणि मीठ आपण टाकलेला आहे याला. तर माझा तवा खूप घाण झाला आहे, हा एका धुण्यात काही निघणार नाही, मी याला दोनदा धुणार आहे. तर मी आता सुरुवातीला एकदा धुवून दाखवते तुम्हाला. आता आपण याला चांगलं रगडून घेऊ यानी आणि नंतर आपण ताऱ्याच्या घासणीनं त्याला घासू आणि नंतर आणखीन एकदा गरम करून आणखीन एकदा लिंबू सोडा मीठ टाकून आणखीन एकदा आपण त्याला घासणार आहोत. कारण एका धुण्यात काही निघणार नाही. खूप दिवस झालं तवा असं तेलकट पण झालं आणि खराब पण झाला, त्याला घासणंच होत नव्हतं मला कामाच्या लोडमुळं. आज म्हणजे वेळ काढून आज तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवा की कसा क्लीन करायचा तो. तर तुम्ही पाहू शकता आता मी याला ना ताराच्या घासणीनं घासते, पण आता याच्यावर थोडंसं मी ना आपलं लिक्विड असतं का भांड्याचं ते थोडं त्याचं पाणी टाकते थोडंसं आणि त्या लो म्हणजे ओला व्हावं म्हणून आपला गरम तवा आहे ना ते, आणि गरम तवा असल्यामुळे आपलं लिंबूचा रस आणि सोडा त्यालाच असं आटून बसलं ते पाणी आणि त्याने खूप असं ही झालं, ओलावा राहिला नाही त्याच्यात, मग तो घासता यायचं नाही म्हणून पाणी टाकण्याऐवजी मी त्याच्यात लिक्विड टाकलं आपलं भांडे घासायचं थोडंसं. आणि तुम्ही पाहू शकता आता मी चांगलं त्याला घासून घेते ताऱ्याच्या घासणीनं आणि ह्याला धुवून एकदा दाखवते तुम्हाला आणखीन, पण तो क्लीन काय एवढा निघालेला नाही. एकदा धुतला घासला पण आणखीन काय एवढा क्लीन निघाला नाही, म्हणून डबल आणखीन एकदा घासते त्याला लिक्विड टाकून. तर तुम्ही पाहू शकता तरी पण काही निघा नाही आणखीन, मला एवढं वाटा नाही क्लीन झाला आहे एक, पण स्वच्छ काय एवढं आणखीन झालेलं नाही असं वाटतंय मला. तरी पण मी आणखीन घासते, घासतच राहते ह्याला आणि परत आणखीन एकदा गरम करते, तो पण दाखवते नंतर. तर आता ह्याला धुवून घेते, धुतल्यास पाहतो मी किती क्लीन झाला आहे ती, म्हणजे पहिल्यापेक्षा बरा झाला आहे, छान झाला आहे. पहिला खूपच तेलकट होता, पण तुम्ही पाहू शकता छान झाला आहे आता. तरी पण मला आणखीन याची काढावी वाटायला आहे, आणखीन जरा तेलकटच वाटायला आहे. तर मी आणखीन एकदा आता याला गरम करायला ठेवते गॅसवर आणि आणखीन एकदा आता यावेळेस मी अर्धच लिंबू टाकते, गेल्या वेळेस एक लिंबू टाकलं होतं, आता यावेळेस अर्धच लिंबू टाकते, कारण आपला तेलकटपणा गेला आहे, फक्त डाग राहिलेत असे बरेच दिवस झालं ना आता त्याला घासून त्याच्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता आता मी गरम करायला ठेवला ते आर आता अर्धच लिंबू टाकायचं आता. आणि आता ना मी हे टाकलं नाही, सोडा टाकला नाही आता. आता ना मी त्याच्यात आपलं निरमा वॉशिंग पावडर असते ना आपले भा कपड्याची, ती टाकलेली आहे. तुम्ही निरमा टाका, रिन टाका. मी रिनची टाकली, तुम्हाला जी घरात अवेलेबल असेल ते टाकू शकता. माझ्याकडे रिनची होती म्हणून रिनची पावडर टाकली एक मी, अर्धा चमचा असेल पोहे खायच्या चमच्याने तेवढी टाकली आणि त्या लिंबाच्या रसाने त्याला असं चांगलं चोळून घेतलं. आणि आता ना त्याला ना आणखीन थोडंसं मीठ टाकावं वाटलं मला, काही आवश्यकता नव्हती पण तरी पण मी थोडंसं टाकलं, म्हणजे एक वाटलं मला टाकावं म्हणून, म्हणून मी थोडंसं टाकलं त्याच्यावर. आणि त्याच लिंबू तेवढंच टाकलं आणि घासून घेते. आता हे ना गरम असल्यामुळे त्याला आठवून बसलं, त्याला आणखीन मी आता थोडंसं पाणी टाकते, नाहीतर आपलं लिक्विड टाकते भांड्याचं. ना आता आणखीन एकदा ताराच्या घासणीनं घासते. तर तुम्ही पाहू शकता जरा मला वाटायले आता पहिल्यापेक्षा जरा छान झाला आहे म्हणून, कारण ताराच्या घासणीनं घासल्यास आणखीन तो चांगलं होईल. तर तुम्ही पाहू शकता आता मी त्याला आता घासणीनं ताराच्या घासते आता चांगलं त्याला, आणि ताराच्या घासणी रगडलं का नाही मग ते निघल. मी आणखीन पण लिक्विड थोडं भांड्याचं टाकलं त्याच्यावर आणि आता ना त्याला चांगला फेस त्याचा होऊन दिला आणि मस्त त्याला असं ताराच्या घासणीनं रगडू रगडू घासला आहे तो आता. तर आता झाला आहे मनासारखा माझ्या, थोडंसं राहिलं आहे पण ते काय लगेच निघणार नाही, उद्या आणखीन एकदा असंच घासते म्हणजे निघेल, पण काही आवश्यकता नाही. झाला आहे नव्वद टक्के आपला तवा स्वच्छ झालेला आहे आता. तर तुम्ही पाहू शकता एक दहा टक्के राहिले आहेत डाग थोडेसे, ते परत पुढच्या ह्याच्यात निघतील. तर मी याला आता धुवून घेते चांगलं, तारा घासणीनं घासून पाणी टाकते आता स्वच्छ आणि धुवून घेते. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी आयडिया तवा घासण्याची ते नक्की सांगा कमेंटमध्ये. दररोज दररोज रेसिपीला वेळ भेटाना गेला, घरातल्या कामाकडे दुर्लक्ष व्हायला लागलं, मग त्याच्यामुळे म्हणलं आज तुम्हाला तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करावा. तर तुम्ही पण तुमचा पण तवा जर असा घाण झाला असेल तर असे घरच्याच साहित्य ट्रिक वापरून अशा प्रकारे तुम्ही काही ना काही तवा स्वच्छ करू शकता. तर पाहू शकता कसा झाला आहे तवा, ती थोडासा राहिला आहे आणखीन, पण झाला आहे नव्वद टक्के तवा आपला स्वच्छ झाला आहे. सुरुवातीच्या आणि आत्ताच्यामध्ये खूप फरक आहे, तव्यामध्ये आपल्या खूप छान झालेला आहे. तर मग कसा वाटला ते नक्की सांगा, क्लीन झाला आहे का नाही तो सांगा.